फलटण तालुक्यातील परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. अवघ्या सहा दिवसात तीनशे मिलीमीटर मुसळधार पाऊस पडल्याने बाणगंगा धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. आता धरणातून बाणगंगा नदीत मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे बाणगंगा नदीला पूर आला असून नदीकाठच्या गावांना मोठा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीकाठच्या नागरिकांनी शक्य असल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. कोणीही गरज नसताना नदीपात्राजवळ जाण्याचा प्रयत्न करू नये. सध्या पावसाचा जोर कायम असून बाणगंगा नदीची पाणी पातळी सातत्याने वाढत आहे. स्थानिक प्रशासन सज्ज आहे. आपत्कालीन यंत्रणा कामाला लागल्या आहेत. पण नागरिकांनी घाबरून न जाता दक्षता घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे.